मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून आता हालचालींना वेग आलाय. थोड्याच वेळात मराठा आरक्षण उपसमितीची महत्त्वाची बैठक मुंबईत होतीये. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगेंशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधणार आहेत. आजच्या बैठकीत मराठा आरक्षण, शिंदे समितीचा अहवाल, पुनर्विचार याचिका याबद्दल चर्चा होणार आहे. तसंच मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतील 20 जानेवारीचं आंदोलन थांबवण्यासाठी देखील सरकारकडून प्रयत्न केले जाणार आहेत.
मुख्यमंत्री साहेबांना मराठा आरक्षणासंदर्भात 4 बैठका आज दिवसभरात लावलेल्या आहेत. त्या संदर्भात आज बैठक होणार आहे. नेमके काय बैठकीचे विषय माहीत नाही, ते 4 वाजता 3:45 वाजता बैठक होणार आहे, त्यावेळेस माहीत होईल. आपण विषयद्वारे त्याच्यात सहभागी होण्याचं ठरवलं. आपण बघूयात आता नेमके विषय काय आणि सरकारची भूमिका काय आरक्षणाविषयी लक्षात येईल. त्यांनी घ्यावेत, आम्हाला काय मुंबईला जायचं हवंच नाही, पण कायदा पारित करावा तरच मराठा समाज विचार करत नसता नाही. आमचं 20ला आम्हाला सुद्धा काही मर्यादा आहेत, 20ला मात्र आमचं फिक्स आहे, ते कोणीच रोखू शकत नाही मराठ्यांना आता मुंबईत जाण्यापासून. 20 जानेवारीला आम्ही मुंबईकडे निघणार, त्याच्या आत त्यांनी मराठ्यांना आरक्षण द्यावं.
माननीय जरांगे पाटील साहेबांचं जे काय मत असेल ते स्वतः येऊन बैठकीमध्ये सहभागी होऊन त्यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. काल मला ते म्हटले होते की मी प्रयत्न करतो येण्याचा, परंतु अजून तरी त्यांच्याकडून काही तसा निरोप आलेला नाही. आम्ही पर्यायी व्यवस्था ऑनलाईन VC सुद्धा त्यांना जॉईन होता येईल अशी सुद्धा पर्यायी व्यवस्था करून ठेवलेली आहे. सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय, सकारात्मकपणे टाकतंय, तर जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे.